राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार या पक्षाला केंद्रीय निवडणूक आयोगाने दिलेल्या तुतारी या निवडणूक चिन्हाचे किल्ले रायगडावरील राजसदरेत शरद पवार यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलंय. यावेळेस प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील, खासदार सुप्रिया सुळे, खासदार अमोल कोल्हे, आमदार जितेंद्र आव्हाड, सुमनताई पाटील, राजेश टोपे यांच्यासह सर्व आमदार, खासदार आणि पदाधिकारी देखील उपस्थित होते. Bureau report, first news Marathi, Kille Raigad.
तुतारी महाराष्ट्राची आणि जगभराची युद्धाची निशाणी आहे. ब्लो the trumpet असं म्हटलं की युरोपमध्ये युद्ध व्हायचं, बिगुल बजाव की आपल्या उत्तर भारतात युद्ध व्हायचं, आणि तुतारी फुंकली की आपले निघ आपले निघायचे सगळे युद्धाला.
मग आजपासून युद्धाची सुरुवात झाली म्हणायचं का?
झाले, सुरू झाले.
कुणा विरोधात?
हा,
कुणा विरोधात?
या देश या महाराष्ट्रात माझ माजलेल्या माजवलेल्या धर्मांधतेविरुद्ध, जातीयवादाविरुद्ध आणि इथल्या गद्दारीविरुद्ध शरद पवारांच्या हातात तुतारी, महाराष्ट्र आता घेईल भरारी. सवाल सवालच नाही, आम्ही सगळे तुतारी आहे.
या आणि अशा अनेक ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या फर्स्ट न्यूज मराठी ह्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच बेल आयकॉनवर क्लिक करा.